नमस्कार, मी वंशिता जाधव, Swaraj Darshan या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत करते.
ख्यातनाम शिल्पकार महेंद्र थोपटे यांना पुणे अचिव्हर्स दोन हजार तेवीसचा पुरस्कार. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते पुरस्कार बहाल. देशभरातून भारतीय महापुरुष क्रांतिकारांच्या ऐतिहासिक प्रतिमा साकारणारे प्रसिद्ध शिल्पकार महेंद्र थोपटे यांना महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाच्या वतीने पुणे येथे राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या हस्ते त्यांच्या कलाशास्त्रातील योगदानाबद्दल पुणे अचिव्हर्स दोन हजार तेवीसचा पुरस्कार प्रदान करण्यात आला आहे. याप्रसंगी महिला आयोग प्रदेश अध्यक्षा रुपालीताई चाकणकर, आमदार विलास लांडे, पिंपरी चिंचवड महानगरपालिका आयुक्त शेखर सिंह, महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ प्रदेश अध्यक्ष वसंत मुंडे, पत्रकार नितीन शिंदे, राहुल तांबुळे आदी मान्यवर उपस्थित होते. गेली वीस वर्ष सातत्याने आपल्या कलासंस्कार कलादालनाच्या माध्यमातून ते शिल्पकला क्षेत्रात आपले नावलौकिक टिकवून असून देशभरातून विविध राज्यात विविध महापुरुषांच्या उंच प्रतिमा बनविण्यात त्यांचा हातखंडा मानला जातो. नुकताच महाराष्ट्र राज्यातील सर्वात उंच असा पंचवीस फुटाचा शिवछत्रपती महाराज यांचा पुतळा साकारला असून येत्या एकोणीस फेब्रुवारीला कोकणातील रोहा येथे स्थापन करण्यात येणार आहे. राजदंडाधिष्ठित अनोखा शिवपुतळा, शिवाजी महाराज आणि शहाजी महाराज पिता पुत्र भेटशिल्प असे विविध शिल्पसृष्टी प्रकल्प ही त्यांनी साकारले आहेत. अनेक पुरस्कारांचा सन्मानही महेंद्र थोपटे यांना मिळालेला आहे. राज्यभरातील पहिला अत्याधुनिक मार्तंड विजय शिल्पसृष्टी प्रकल्प जयाद्री खोऱ्यात जेजुरी येथे उभारण्यात येणार असल्याचे त्यांनी सांगितले आहे. Swaraj Darshanसाठी शिवाजी सोंबाडे, पुणे.
चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.